आहे. विचारायचं तुमच्या बापाला, तुम्हाला नाही कळालं तर रपाटा काय असतो. एका रपाट्यात चड्डी वली. पोरानो, वली म्हणजे काल माझा कार्यक्रम होता, तेरा चौदा हजार पोर. हे तुझं फक्त शिकायचं वय आहे. या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. राजकुमार, सांगा या बापाची चूक काय आहे? लहानाचं मोठं केलं ही बापाची चूक आहे का ग पोरी? स्वतः उपाशी राहिला साला, रात्रीच्या बारा बारा वाजेपर्यंत लोकल मधून फिरला, ही बापा.
शिमगा संपला मंडळी, गावावरून मुंबईला आलो आणि मुंबई म्हणजे पनवेल हो. आता पनवेलला आता मुंबईचा गेटवे म्हणतात, कोणी काय म्हणतं, पण एवढी बाकी गोष्ट निश्चित की पनवे पनवेलमध्ये आता विमानतळ होतं आहे, पनवेलमध्ये रेल्वेचं जंक्शन होतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. याचा अर्थ पनवेल हे आता म्हणजे मुंबईच होणार आहे येत्या दोन पाच वर्षामध्ये तुम्ही बघाल. तर आज ऑफिसवरून आलो, येताना यांना डीमार्टला जायचं होतं, म्हणजे डीमार्टला सगळी खरेदी केलेली होती, ती आम्ही पिकअप केली, त्यांना सगळं आणलं हे सगळं. आणि येताना मी एक जस्ट एक होर्डिंग वाचलं की तिथे आज संध्याकाळी साडेसहा वाजता लहान मुलांसाठी आणि पालकांसाठी पॅरेंटिंगचं एक सेशन आहे. कुठे आहे तर आपलं Vasudev Balwant fadke sabhagruh आहे ना, तिथे आहे. आणि घरी आलो, थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि जेवण पण घेतलं, कारण साडेनऊपर्यंत ते सेशन असेल. ते आता कोण व्याख्याते आहेत किंवा काय माहिती नाही गायडन्स, पण पॅरेंटिंग दहा वर्षाच्या पुढची मुलं आणि त्यांचे पालक यांच्यासाठी आहे. तर असं वाटलं की खरोखर जावं, कारण आपल्याला असं वाटतं ना बऱ्याच वेळेला की मीच शहाणा आहे, मला सगळं कळतं, मी सगळ्यांना सगळं सांगू शकतो, पण कधीतरी दुसऱ्याचं पण ऐकावं. ईश्वरी खाली खेळायला गेली होती आणि तिला मी म्हटलं चल जायचं आहे आपल्याला, तर तिला ते कन्सेप्ट माहिती होती काय आहे ती, तर ती म्हटली की नाही मला नाही यायचं नाही यायचं. पण मी तिला रेडी केलं, चार उदाहरणं दिली. जर का एखादी मूवी असते, एखादं नाटक असतं, एखादं फंक्शन असतं, एखादी बर्थडे पार्टी असती, तर आपण गेलो असतो की नाही. तर अशी चांगली जर एखादी गोष्ट आपल्याला समजणार असेल तर जायचं की नाही. तर तिला ॲग्री केलं आहे, आता जातो आहे, ते आता आवरते, आवरायला घेतलं आहे तिने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरंच किती महत्त्वाचं असतं, मी पण दिवसभर सकाळी लवकर बाहेर पडलो आहे पाच वाजता, संध्याकाळी घरी यायला साडेपाच पावणे सहा झाले, साडेसहा वाजता तर ते सेशन आहे. पण म्हटलं आपण एनिवे आपण जाऊया आणि खरंच जाऊया. तर आता रेडी होतो, तिथे जाऊन बघूया काय होतं आहे काय नाही होतं आहे, काय सांगतायत. कारण आजकालची मुलं मोबाईलच्या आहारी गेलेत आपण असं म्हणतो, पालकही गेलेले आहेत आणि कुठे आपल्या पालकत्वामध्ये पॅरेंटिंगमध्ये चूक होते ते ॲक्च्युअलमध्ये कळेल, ह्याच्यासाठी जायचं आहे. अदरवाईज दुसरं काही रिझन नाही आहे. पण असं प्रकर्षाने वाटलं की दहा वर्ष होईपर्यंत ना कुठलं पुस्तक पॅरेंटिंगचं वाचलं आहे ना काय, जे आपण आपल्यावर जे संस्कार केले गेले, आपले आपण जे काही बघत गेलो, आईवडिलांकडून शिकवत शिकत गेलोय, समाजाकडून शिकत गेलोय, तेच मुलांना देण्याचा प्रयत्न करतो. परंतु या तांत्रिक गोष्टी पण शिकल्या पाहिजेत, त्याच्यासाठी तिकडे चाललो आहे. आणि आमच्या मॅडमना म्हटलं की तुम्हाला यायचं आहे का, तर त्यांची घरची कामं आहेत आणि त्याच्यामुळे मग ते म्हटलं की तुम्ही जा.
हम्म.
म्हटलं चला हरकत नाही, आल्यावर सांगा म्हटलं काय काय शिकलात ते.
आम्हाला सांगा आल्यावर,
आणि त्याचा व्हिडिओ, काही महत्त्वाच्या गोष्टींचा जर व्हिडिओ व्हिडिओ करायला अलाव केलं त्यांनी, जर का परमिशन दिली, तशी ॲक्सेप्सिबिलिटी असेल तर ते पण करूया, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच या गोष्टी कळतील आणि तिला पण कळतील.
आम्हालाही शिकवा.
सो आता हे आवरा आवर चालू आहे, पटकन निघूया. हे सगळं काय काय आणलं, डीमार्ट, डीमार्टचं सामान, डीमार्टचं मटेरियल स्वस्त आहे की महाग आहे, काय म्हणणं आहे?
नाही, खूपच महाग आहे, खूपच महाग आहे.
हां, महाग झालंय,
आज घेताना जाणवलं म्हणजे मला.
सगळ्या गोष्टी वाढल्यात का,
हो, बराच बराच हे आहे. म्हणजे अर्धा किलो कुठलंही कडधान्य सत्तर पंच्याहत्तर रुपये अर्धा किलोच्या खाली नाहीच आहे, म्हणजे दीडशे रुपये किलोच्या खाली.
फरक पडलाय? हम्म. बरोबर, म्हणजे महाग झालंय सगळं, खरंच महाग झालंय म्हणजे.
हा, काही काही तर नव्वद रुपये अर्धा किलो वगैरे.
हो
म्हणजे एक किलोला जर तुम्ही दोनशे रुपये मोजायला लागलात तर हे एवढंसं सामान सात हजाराचं पुढे गेलंच ना.
हां, हो बरोबर. या सगळं
आणि तुम्ही तरी पण म्हणता सात हजार दोनशे, म्हणजे
म्हणणार ना, अरे बाबा बाकीच्या इन्कम माणसाचा वाढत नाही, सगळ्या टॉपअप महागाई वाढले, सगळे खर्च वाढले, जिओचे रिचार्ज वाढले, सगळं वाढलं.
म्हणूनच म्हटलं ना मी की असं बाकी काहीच आणलेलं नाहीये, फक्त घरात वापरायचं म्हणजे खाण्याचं सामान आहे याच्यात.
मग मग
डाळ, तांदूळ, जिरं, मोहरी, काय पोहे, रवा, तेल, ह्याव त्याव, त्याचेच सात हजार रुपये झाले.
म्हणून काय झालं, पण म्हणून म्हणून ह्याचं सगळ्याचं बर्डन पगारावर पडतं ना,
हो, पण आता खायला तर लागतंच ना, जगायचं म्हणजे खायला हवं.
खायलाही लागतं. हो
पण त्याच्यात ते हे नाही, कपात नाही करू शकत आपण,
नाही का, बशीत खाऊ शकतो कपात नसेल तर.
कपात नाही खाऊ शकत ना.
जोक आवडला? चला फिर जाते.
हा, मी तयार झाले.
ईश्वरी तयार झालेली आहे, वा मस्त, व्हेरी गुड.
व्हेरी गुड, जा छान.
चलो.
आणि तिथे शांत बसायचं बाळा, मस्ती नाही करायची, व्यवस्थित नीट ऐकायचं काय सांगतील ते, कळलं का?
मम्मा, हे बघ ना काय.
ते असू दे, उद्या बघते मी. ते लक्ष देऊन नीट ऐकायचं काय सांगतील ते, आणि मला आल्यावर सांगायचंय त्यांनी काय सांगितलं, की मला पण सांगायचं की हे तुला करायचंय, हे तू चुकतेस, किंवा तू स्वतः काय चुकतेस, हे सगळं सांगायचं येऊन. ओके? म्हणजे माझं काही चुकत असेल तर मी पण बदल करेन. हे नाही
आजकालचे पालक एवढे, आया पण एवढे मस्त झाल्यात ना, सॉफिस्टिकेटेड झाल्यात ना, काय जर का हे झालं असेल,
आई, तू ओरडायचं कमी कर.
असं ते सांगतायत का विचार.
काही जर का मला बदल करायचा असेल तर मी करेल असं. आपल्या वेळच्या आया म्हणजे नो बदल ना, काठी घेऊन मस्त दांडकून काढायची, हेच पॅरेंटिंग होतं, आहे का नाही?
हो.
आता तसं नाही आहे. क्रांतीवीर Vasudev Balwant fadke नाट्यगृह आणि या नाट्यगृहामध्ये आज कार्यक्रम आहे. पोचलोय आपण.
खाली ऑडिटोरियम फुल आहे, त्याच्यामुळे वरून आहे बाल्कनीमधून प्रवेश.
अशी व्यक्ती आहे ज्यांच्या विचारांनी आणि मार्गदर्शनाने अनेक लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले आहेत. ते केवळ एक उत्तम मार्गदर्शक नाहीत, तर विद्यार्थ्यांपासनं ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाला आई वडिलांचा आदर कसा करावा, जीवन आनंदाने कसे जगावे आणि यशस्वी होण्यासाठी कोणत्या मूलभूत ग गोष्टींची गरज आहे त्याचे महत्त्व पटवून देतात.
एकदा माईक हातात आला मी राजा असतो, लक्षात घ्या. त्यामुळं पोरानो जर दंगा केला, ते नाटक वगैरे बघायला येता, मध्येच उठतात. दिव जर कुणी दंगा केला मध्येच उठतो, इकडं जातो तिकडं जातो. ए ए पोरीनो, तुम्हा दोघींना तुम्हाला सांगतोय पोरानो, जर मला दिसलं दंगा करताना खाली येणार एका रपाट्यात. रपाटा आपल्या महाराष्ट्राचा शब्द आहे, not only in पश्चिम महाराष्ट्र, सगळ्या महाराष्ट्रात शब्द आहे. विचारायचं तुमच्या बापाला, तुम्हाला नाही कळालं तर रपाटा काय असतो. एका रपाट्यात चड्डी वली. पोरानो, वली म्हणजे काल माझा कार्यक्रम होता, तेरा चौदा हजार पोरं होती. एकाला असा रपाटा घातलाय मी संभाजीनगरला, असा त्याला बोनस मिळाला. पुढून वली, मागून त्याच क्षणाला पिवळी. अं त्यामुळं कुणी दंगा करायचा नाही. एक तास शांत बसायचं. पोरानो ऐका, पाय दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले, दुखू देत. तुमच्या आई बापाच्या गुडघ्याच्या वाट्या सुद्धा आई बापानं बदललेत तुमच्यासाठी. झिजलाय बाप आई झिजले. आजचा विषय तोच आहे. काय विषय आहे? जगूया आनंदाने कुटुंबासवे, अर्थात आई बाप समजावून घेताना, राष्ट्रधर्म समजावून घेताना लक्षात घ्या. काही काही बापांनी आपल्या किडण्या सुद्धा विकलेत पोरांनो. किडण्या मुलांच्या प्रवेशासाठी, त्याला डॉक्टर करण्यासाठी बापानं किडनी विकली, लक्षात घ्या, आणि त्याची फी भरलेली आहे. त्यामुळं जास्त कोणी इथं शायनिंग मारायचं नाही. ताण लागली पाणी पितो, आपला बाप भर बाराच्या उन्हात तापतो, त्या लोकल मधून प्रवास करतो आणि कार्ट्यानं तुमच्या ताटात तीन वेळचं अन्न आणून टाकतो. त्यामुळे त्या बापासाठी तुम्हाला बसावंच लागेल एक तास. आलं का लक्षात? दंगा करायचा नाही. आता काही लहान लेकरं बघायला लागलोय मी इथं, काही माता घेऊन आलेत लहान लेकरं. पंचवीस वर्षाचा अनुभव आहे बघ माते मला, पंचवीस वर्षाचा, एक वर्षाचा नाही दोन वर्षाचा, पंचवीस वर्ष या विचार मंचावर काम केलंय मी. आता सुरू केलं की कार्ट रडणार आहे बघ, ते रडणार. आता ते रडायला लागलं तर काय करायचंय माते? शांतपणे त्याला उचलायचं, मस्त जरा बाहेर जायचं, फिरवून आणायचं आणि शांतपणे तिथं बसायचं. आलं लक्षात? तिथंच त्याला मारत बसायचं नाही, चिमट काढत. तुमची सवय मला माहिती आहे, असंच आहे, बच्याच वाढणाव गेला गपकी तुझं खानदान, असलं काय करायचं ना. काल एका मातेनं वर्ण पदर टाकलाय ना, आतनं ढुस द्या लागल्या पोराला. हा, हा, आणि शेजारणीला विनंती खास, तिनं तिच्याकडे बघून हसायचं नाही. तुझं रडतंय, माझं कुठं रडतंय, मेरा नाही रडतंय, तेराच रडतंय, मेरा बहुत अच्छा आहे. तुझं कार्ट तर एवढं नालायक आहे, अर्धी शाळा आणि अर्धी कॉलनी बाद केल्या तुझ्या कार्ट्यानं. हा, आमच्या चार शिक्षकांना मुळव्याध झाला, दोघांना बीपी झाला, एकाला साखर झाली, ए एकाला साखर झाली. हा, आणि लक्षात घे, ए एक तर रजा टाकून कुठं गेले, संस्थेला सुद्धा सापडना झालंय. आलं लक्षात? त्यामुळे तुझं काय कार्ट लय चांगलं आहे अशातला काय. हा, त्यामुळे सगळ्यांनी शांत येणार एक तास एकदम आनंदामध्ये. जरा लेट झाला, ट्रेन चुकली, व्हॉटेवर जे काय होईल, एक तास फक्त आनंदाने शांतपणे ऐकायचं. काही विषय हसायचे आहेत, बिंदास हसायचं. हसायला काही पैसे पडतात का? शायनिंग मध्ये या राजाच्या मातीमध्ये आजही माझी लेक असुरक्षित आहे. ए माझ्या ए माझ्या युवकानं, अरे आम्ही शंड झालो, आम्ही नामर्द झालो. आजही माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे होतात. आजही माझा आई बाप पोलीस स्टेशनला उभा राहतो. ए ए का रे माझ्या लेकरानं, कारण आमच्या मधला कुठं तर माणूस हरवलाय आणि म्हणून सांगायला आलोय बघ. ए एक तास हा परिवर्तनाचा, आणि हे परिवर्तन जर जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात अगोदर कृतज्ञता काय असते याची जाणीव अगोदर तुम्हाला झाली पाहिजे. ए कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. ए ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी, त्या राष्ट्रासाठी, त्या धर्मासाठी मी काय केलं. हे पोरानो, याला कृतज्ञता म्हणतात. हे या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस, आणि ज्या वेळेला आई तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग आई, तुला किती वेदना होत होत्या. ए आज पळत पळत जायचं आणि त्या माऊलीला हा पहिला प्रश्न विचारायचा, आणि ज्या क्षणाला हा प्रश्न तू तुझ्या आईला विचारशील, टच करून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल बघ, हंबरडा फोडल बघ ती माऊली. ए पोरांनो, नऊ महिने नऊ दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला या उदरामध्ये ठेवत असते, आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे. ती हंबरडा फोडत असते, ती टाचा घासत असते, आणि समोर उभ्या असलेल्या डॉक्टरांना ती माऊली सांगत असते, साहेब माझा जीव गेला तरी चालेल साहेब, माझ्या पोटचं लेकरू मात्र वाचलं पाहिजे साहेब, माझ्या पोटचं लेकरू मात्र वाचलं पाहिजे. ए ही आई आम्हाला कळाली का? नाही कळाली. हा बाप आम्हाला कळाला का? नाही कळाला. हा सर्रास लेकरं त्या आईच्या तोंडावर आईला म्हणतात, ए तुला काय कळतं ग? ए पोरानं, ए ए माऊलीनं, त्या आईला काय सगळं कळत होतं, त्या आईला सगळं काही कळत होतं. आज म्हणून आम्ही इथं ताट मानानं बसलेलो आहोत. एकशे तीन ताप तिच्या अंगामध्ये असतो बघ, ए एकशे तीन ताप तिच्या अंगामध्ये असतो. ए तरी सुद्धा सकाळी सहा वाजता उठून ती आपल्या लेकराला शाळेसाठी आणि कॉलेजसाठी डबा करून देते. कारण आज जर मी माझ्या लेकराला डबा नाही करून दिला तर आज दिवसभर माझं लेकरू दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, आज दिवसभर माझं लेकरू उपाशी राहील. ए म्हणून सहा वाजता ती माता उठती बघ, ए उभी राहण्याची ताकद तिच्यामध्ये नसती, प्रचंड थंडी तिला वाजत असती. ए लक्षात घे, तरी सुद्धा सहा वाजता ती माता उठते आणि आपल्या लेकराला शाळेसाठी आणि कॉलेजसाठी डबा करून देते. ही आई आम्हाला कळाली का? नाही कळाली पोरानो. त्याच आई बापाच्या तोंडावर आज आम्ही थुंकू लागलो, त्याच आई बापाला पोलीस स्टेशनला आज आम्ही उभं करू लागलो, त्याच आई बापाची आबरूची लक्तर आज वेशीवरती आम्ही टांगू लागलो. ए म्हणून तुला आज जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण सांगून जातो बघ, माझ्या स्वामी विवेकानंदांच्या समोर, माझ्या छत्रपतींच्या समोर, या विचार मंचावरून जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज लिहून घे पोरा. काल ही सत्य होतं, आज ही सत्य आहे आणि उद्या ही हे सत्य असेल. ए पोरा बघ, ज्या क्षणाला या विश्वामध्ये तुझा जन्म झाला, ए तुझं वय कितीही वर्षाचा असू दे, फक्त जा पाठीमाग आणि बघ, ए बघ, ज्या क्षणाला पोरा तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरा, त्या माऊलीचं नाव आई आहे. हे प्रेम आहे का? प्रेमाच्या विरोधात तर अजिबात नाही. शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करतो, अजिबात विरोधात नाही. पण हे प्रेम आहे जे आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं ते प्रेम आहे. अर्धवट ठेचलेल्या सापाप्रमाणे आई बापाला तडपडायला लावतं ते प्रेम आहे. हा, ज्या मुंबईच्या चाळीतून तुझा बाप अभिमानानं फिरत होता तोच बाप मान झुकवून फिरतो आणि जग त्याच्याकडे बोट दाखवतो, याचीच पोरगी गेली रे, लई नाकावर ठेचून माझी पोरगी पोरगी करत होता, आज पोरगीनं ह्याला मान खाली घालायला लावली रे, ते प्रेम आहे. जे प्रेम तुमच्या शरीराचं तुकडं तुकडं करतं ते प्रेम आहे. जे प्रेम तुम्हाला परदेशामध्ये विकतं ते तुमचं प्रेम आहे. जे प्रेम तुझ्या शरीराचा उपभोग घेतं आणि तुला मिक्सर मध्ये घालून बारीक करतं ते प्रेम आहे. पोरीला सावधान, खबरदार. राक्षस जेव्हा आमच्या घरासमोर येईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. हे पोरीनं, हे प्रेम नाही का, हे तुझं फक्त शिकायचं वय आहे. या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. राजकुमार, जो तू बोलेगी वही होगा और आज तक तेरे खिलाफ कुछ किया ही नहीं उसने. जो तू बोलेगी वही करते आया, फिर क्यों? Why you are doing like this man? Why? लहानपणापासून तुझ्या मनाच्या विरोधात तुझ्या बापानं काही केलं नाही आणि एवढा मोठा निर्णय तुझा बाप तुझ्या मनाच्या विरोधात कसा घेईल? पोरीनो, तुम्हाला फसवलं जातंय, तुम्हाला व्यसनांच्या विळख्यामध्ये अडकवलं जातंय. आमची पोरं ड्रग्स प्यायला लागलेत, आमची पोरं गांजा पितायत. तुम्हाला गांजा कुठं मिळतात हे तुम्हाला माहिती नाही, पोलिसांना माहिती नसतं, पण आमच्या पोरांना माहिती आहे. एवढी भयानक अवस्था आहे.
माझा ऐका, फक्त माझ्या पोराला सगळ्यात मोठ्या क्लासला, मोठ्या कॉलेजला घातलं. आहा, नाही पोरीनो, या बापाच्या तोंडावर नका थुंकू, कधीच थुंकू नका. दोन मिनिटात बघ, इथं सात आठ दहा बाप नक्की आलेला आहे बघ, तुला दाखवतो बघ. हे बघ, सगळ्यात भयानक चित्र, पोलीस स्टेशनला परत हजर राहतात. मेहंदी काय काढले, नटून थटून काय, पोलिसांचा फोन जातो बापाला, या हो या, तुमची पोरगी आले, काहीतरी समजावून सांगूया. परत तुझा बाप काही संस्थांना भेटतो, चला हो चला, मी जन्म दिलेली माझी पोरगी माझा ऐकत नाही, निदान तुमचं तरी ऐकत. पोलीस स्टेशनला तुझा बाप येतो, हात तुला जोडत असतो, चूक तू केलीस तरी तुला म्हणत असतो, दीदी चल की ग घरला, अगं चल की ग दीदी, रात्रंदिवस मेहनत करून तुला शिकवलंय की ग दीदी, माझ्यासाठी राहू दे, तुझ्या आईसाठी तर चल, मरल की ग ती. तेव्हा पोलिसांना चक्क सांगतेस, या माणसालाच मी ओळखत नाही मला, बापाला ओळखत नाहीस काय ग पोरी, ये हरामखोर. या वसंताच्या शिव्या लय अवघड जातात आता तुम्हाला. शिव्या देतो म्हणा व्याख्यानातून देणार. प्रश्न राष्ट्राचा आहे, राष्ट्रातल्या प्रत्येक लेकीचा आहे, देणार. बाप मरत असतो आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि खरं सांगू का, हे जिवंतपणीचं मरण लई वाईट असतं पोरानो, ना जगता येतं ना मरता येतं. आणि माझ्या दृष्टिकोनातून जगातलं सगळ्यात मोठं पाप कोणतं असेल तर आपल्या कुटुंबाला, आपल्या आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण. हे स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना ग पोरीनो, छत्रपती नसते, स्वामीजी नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं. ही आई आमच्या आयुष्यामध्ये आहे म्हणून आम्ही आहोत. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या संस्काराच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. सांगा या बापाची चूक काय आहे? लहानाचं मोठं केलं ही बापाची चूक आहे का ग पोरी? स्वतः उपाशी राहिला साला, रात्रीच्या बारा बारा वाजेपर्यंत लोकल मधून फिरला, ही बापाची चूक आहे का ग पोरी? बापाची चूक काय पोरी? या बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करता, या बापाच्या तोंडावर साला चक्क थुंकता, त्या आईला तुम्ही लाचार करता. काय चूक आहे पोरीनो? एकदा बापाच्या पायावर डोकं टेकवा. चल, देव आहे बघ, जिवंतपणीचा देव, देवळातला देव मेला अंतरीचा जागवा रे, हा तुझा देव आहे पोरी, हा तुझा देव आहे पोरी, हे हा तुझा देव आहे.
एक ही पोरगा. यस, आयुष्य दिलं होतं, एक मिनिट फक्त बापासाठी दे. डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. फक्त एक वर्षाचा असताना ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतास त्या बापाला डोळ्यासमोर आणा. आला का बाप? फक्त त्या बापाला सांग, पप्पा माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, तुम्ही होता तेव्हा मला कळालं नाही, आता तुम्ही नाही पप्पा माझ्या सोबत, तरी सुद्धा जिथं कुठं तुम्ही या ब्रह्मांडामध्ये असाल पप्पा, आज माझा आवाज तुमच्यापर्यंत नक्कीच पोचल, कारण आज मी काळजातून बोलत आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. आणि असल घरात बाप तर आज प्रत्यक्षात त्या बापाला मिठी मारून सांगायचं, पप्पा I love you पप्पा, I love you पप्पा. हात खाली घ्यायचा. सगळ्यांना विनंती, बसून घ्या.
दादा हो, जे मी ऐकलं ते तुम्ही पण ऐकलत का? तसं म्हणायला गेला तर दिवसभराचं थकून भागून घरी आलो होतो, पण फक्त जस्ट एक होर्डिंग बघितलं, तिथे बघितलं सरांचं नाव होतं आणि पॅरेंटिंगवर होतं, त्यामुळे मी गेलो तिथे. गेल्यानंतर जे काही एक तास मंत्रमुग्ध होईपर्यंत ऐकलं आणि Vasant hankare सरांसारखा एक वक्ता जर का समोर असेल तर तुम्ही त्यांच्यासमोर एक शब्दही त्या ठिकाणी बोलू शकत नाही, इतका पेनड्रॉप सायलेन्स त्यांनी क्रिएट केलेला होता.
hankare.
शेवटपर्यंत उत्सुकता आणि एक आईवडिलांविषयीचा आदर किंवा तरुण पिढीला जे काही हवं आहे द्यायला ते सगळं त्यांच्याकडून मिळालेलं होतं. आणि अशा स्वरूपाचे जर काय काही प्रोग्राम होणार असतील तर आपल्या मुलांसाठी जर असतील तर अवश्य न्या. सगळी कामं बाजूला ठेवून जा, कारण आपण आपलं स्वतःचं फ्युचर आपल्या मुलांमध्ये बघत असतो. स्टेजवर जायला मिळालं, सरांच्या अवतीभोवती राहायला मिळालं आणि अनेक मुलं ढसाढसा रडत होती आणि त्यांच्या रडण्यातून त्यांच्या भावना व्यक्त करत होती. आता हेच सगळं आम्ही आमच्या चॅनलमधून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो, दुसरं काही नाही आहे. संस्कार मुलांवरती नाही करणार तर कोणावरती करणार? तर संस्कार करायचे नसतात तर होत असतात. कसे होत असतात तर आपण जसे करत असतो ना तसे होत असतात. आणि याच्यामुळे धन्यवाद. खरं तर शुभरात्री, काळजी घ्या, बाय बाय.